बावन्न कोटींचा मॉडेल रोड पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरण कामाचं शिवेंद्रराजेंच्या हस्ते भूमिपूजन. आज साताऱ्यात शहराच्या विकासाला नवी गती देणारा महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आलाय. तब्बल बावन्न कोटी रुपयांचा रस्ता काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरण प्रकल्प पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक या महत्त्वाच्या मार्गावर उभारण्यात येणार आहे. या अत्यंत महत्त्वपूर्ण कामाचं भूमिपूजन आज माझ्या हस्ते संपन्न झालंय. हा रस्ता आता मॉडेल रोड म्हणून विकसित होणार असून मजबूत कॉन्क्रीट रस्ता, आधुनिक ड्रेनेज सिस्टम, आकर्षक लाइटिंग, पादचारी मार्ग, सायकल ट्रॅक आणि हरित झोन यांच्यासह सर्व आधुनिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नागरी विकासाला प्राधान्य देत साताऱ्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या कामामुळे वाहतूक कोंडीला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळेल. व्यापारी आणि नागरिकांना सुकर आणि सुरक्षित प्रवास सुविधा मिळतील आणि साताऱ्याची ओळख एक स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक शहर म्हणून अधिक बळकट होईल.
पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट हा बावन्न कोटीचा सी आर एफमधनं मंजूर झालेल्या रस्त्याचं भूमिपूजन अ, कार्यक्रम पार पडला आहे. याचं काम आता सुरू होतं आहे आणि हा संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आज अ, आपण अ, धरलेला आहे. <coughs> ज्या पद्धतीनं आपल्या जुना आर टी ओ ऑफिसच्या रस्त्याचं काम झालं, त्याच पद्धतीनं या रस्त्याचं पण नियोजन सगळं केलं आहे. या रस्त्यात कॉन्क्रीटचं मेन कॅरेजवे असेल, स्ट्रीट लाईट असतील, डेकोरेटिव्ह ज्या आपण बघतो त्या, त्याचबरोबर सुशोभीकरण पण, कारण लोक चालायला पण या रस्त्याला बरीच असतात, त्यामुळं चालणाऱ्यांसाठी पण तिथं थोडंफार चालताना त्यांना बसायला, थोडं फिरायला वगैरे. त्याचबरोबर आपण बघतो काही ठिकाणी इथं अ, रोडला फळं विक्रेते वगैरे पण बसलेले असतात, तर त्यांना पण आपण अ, मला वाटतं फुटपाथच्या आत, म्हणजे जो फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या आत आपण त्यांना जागा उपलब्ध करून देतो. म्हणजे त्यांनी व्यवसाय रोडवर करू नये, त्यांनी व्यवसाय करावा, पण त्यांनी फुटपाथच्या आत करावा, म्हणजे ट्रॅफिकला फुटपाथवाल्यांना पण चालायला येणार. एक ठराविक आपण जागा ते हे करून ठेवलं आहे, तिथं आपण त्यांनाही देणार आहे. म्हणजे रस्ता मोठा करत असताना व्यवसाय कुणाचे येऊ नयेत हा पण आम्ही त्याच्यामध्ये घेतलंय. आणि मान्य गडकरी साहेबांनी या रस्त्याला बावन्न कोटी रुपये दिलेत. मी त्यांचे सातारकरांच्या वतीनं मान्य नितीनजी गडकरी साहेबांचे आभार मानतो. पुढे सुद्धा बरीच कामं आपण प्रस्तावित केली, ती पण येतील आणि काम पण चांगलं दर्जाचं होईल. कारण अरुण देसाई आपले जे सातारचे अ, अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी हे काम घेतलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं काम, जसं कासचा रस्ता झाला, जसा जुना आर टी ऑफिसचा रस्ता झाला, जसा आपला पोवई नाका ते वाडेपाटा रस्ता झाला, त्याच पद्धतीचं काम या रस्त्याचं सुद्धा लवकरात लवकर पूर्ण.
बाबा, याला कालमर्यादा काय दिलेली आहे का? किती दिवसात होणार आहे?
अ, मला वाटतं दोन चोवीस चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे याला, कारण कॉन्क्रीट करायचं सगळं, त्यामुळे चोवीस महिन्याची कालमर्यादा आहे आणि त्याच्या मला वाटतं त्याच्या आधीच काम संपत.
Okay.
Okay, thank you.